रात्री झोपायला कितीही उशीर होऊ दे, मात्र सकाळी उठून सगळं काही वेळेवर आवरायचंच असतं आणि आपल्या बायकांना तर ही सवय असतेच मुळात. पण माझं कसं झालं आहे की दोन तीन दिवसापासून ना थोडंसं लेटच उठते आणि लेट जरी उठले तरी शिवचरणचं मात्र टिफिन आणि त्या सगळ्या गोष्टी वेळेवर झाल्या पाहिजे. वीस पंचवीस मिनटं लेटच झालं उठायला. काल मी बाजारातनं मस्तपैकी स्वीटकॉर्न आणले होते, कारण शिवचरणला स्वीटकॉर्नचे धिरडे प्रचंड आवडतात. पण आज मी काहीतरी वेगळं करणार होते. तर काय केलं, कढीपत्ता, स्वीटकॉर्न, लसूण आणि हिरवी मिरची. तशी तर तो मिरची खाणार नाही म्हणून मी हिरवी मिरची वाटूनच टाकले. छान वाटून घेतलं पाणी न टाकता. त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ पण टाकू शकतो, नाचण्याचं पण टाकू शकतो, तुम्हाला पाहिजे ते टाका. पण मी बेसन आणि तांदूळ घेतलं. त्यानंतर हे छान असं मिक्सचर असं तयार करून घेतलं आहे, पातळ असं, ठीक आहे. त्यामध्ये हळद टाकलं, मीठ टाकलं, तुम्हाला पाहिजे तर टाका अजून काय. पण आत्ता मेन म्हणजे काय, यामध्ये मी बटाट्याचा किस टाकलेला आहे. आता हे कच्चे बटाटे आहे आणि काय टर्न आउट होतं हे, काय सुंदर, काय खमंग लागतं, मी तुम्हाला काय सांगू. आता मी याच्यामध्ये जे बटाट्याचं किस टाकलं आहे ना ते तर अप्रतिम लागतं. पण यामध्ये आपण लौकीचा किस टाकू शकतो, फुलगोबी, पत्तागोबी, बरंच काय काय टाकू शकतो. आणि इतके जबरदस्त हे धिरडे तयार होतात ना. थोडं शिजायला वेळ लागला, पहिला होता म्हणून थोडा जाडसर झाला होता. त्याच्यानंतर मी थोडं पातळ करायचा प्रयत्न केला. आता हे धिरड्याचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये ना तुम्ही पाणी जास्त टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कमी टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. पण मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही करा, एक वेळा नक्की करा. हे गार झाल्यावर पण खूप टेस्टी लागतं बरं का, कारण मला नेहमी गारच खायला मिळतं, गरम गरम तर काय नशिबात नाही. तर शिवचरणला आता शाळेत घेऊन जात होते, तितक्यात मला एक कमेंट आठवली, ती म्हणजे अशी होती की तू शिवचरण आणि वैष्णवीमध्ये पार्शालिटी करते, त्याचे चुकीचे लाड वगैरे करते. आणि जवळपास ना एक दोन महिन्यापूर्वी एक कमेंट अशी आली होती की तू तुझ्या मुलाला सारखं काय उचलून घेतेस, की तो तर शाळेत जाणारा मुलगा आहे आणि मोठा आहे, त्याला उचलून का घेतेस वगैरे, काय काय फालतूचे लाड. तर मला काय म्हणायचं आहे की आईसाठी बाळ हे कायम आपलं लहानच असतं आणि मेन म्हणजे हा अजून चारचा पण पूर्ण झालेला नाही आहे, तर माझ्यासाठी ते बाळच आहे, त्याला साधं बोलता पण येत नाही नीट. तर आणि एक मोठा बाळ जवळपास एक दहा, माझी दहा वर्षाची मुलगी आणि माझं चार वर्षाचा, जवळपास चार वर्षाचा मुलगा, तर ह्या दोघांमध्ये डिफरन्सेस आहे ना. आणि दोघांना मोठं करण्याची जबाबदारी पण वेगवेगळी आहे. वैशूला आपण ओरडून सांगू शकतो, पण शिवचरणला ओरडलं तर त्याला कळणार नाही, म्हणून त्याला व्यवस्थित सांगावं लागतं.
मंडळी, अक्षरशः सकाळपासून हाताला जराही दम नाही आहे आणि <coughs> रोज ठरव रोज ठरवते की रात्री लवकर झोपायचं, पण काल रात्री झोपायला मला साडेतीन वाजले, कारण मी ब्रँडला प्रॉमिस केलं होतं की काही झालं तर मी उद्या व्हिडिओ देईन आणि पूर्ण व्हिडिओ झाला, फक्त व्हॉइस ओव्हर पेंडिंग आहे स्टील. म्हणजे रात्री एवढं जागूनसुद्धा काहीच झालं नाही. आणि अजिबात मी कुणाचे व्हिडिओ स्क्रोल करत बसत नाही. असं होतं ना की आपण व्हिडिओ स्क्रोल करत बसतो, हे हे ते रील्स पाहत बसतो. मला लिटरली ट्रेंड काय चालू आहे हे सुद्धा माहिती नाही आहे.
तर काय करणार त्यात. आणि तुम्ही लोक मला इतकं प्रेम देताय डेली व्लॉग्सला की मी रोज न चुकता व्लॉग शूट करते. वैशूला बरेच दिवसांपासून ना शेवायचं हे खायचं होतं. आपण जशी मॅगी करतो ना तसं तिखट शेवाया खायच्या होत्या, तर तिच्यासाठी मी आज ते बनवते आहे. खूप छान मॅगी मसाला टाकून केलेला आहे, इथे तुम्हाला दाखवते. छान झालं आहे हे, मस्त फ्राय झालं आहे आणि एकीकडे तिचं धिरडं पण झालं तयार. तर हे ती टिफिनला नेणार आहे.
मला जे प्रमोशनसाठी प्रोडक्ट येत असतात तर बरेच लोकांचे प्रश्न असे होते कालच्या व्लॉगला की दी तुला जे प्रोडक्ट प्रोडक्ट मिळतात तर ते आपल्याला रि म्हणजे तू रिटर्न करतेस का? तर मला वाटते की मी याच्यावरती एक व्हिडिओ करावा की मला आतापर्यंत काय काय मिळालं आहे आणि त्या वस्तूंचं मी काय करते आणि त्याचे मला किती पैसे मिळतात, हे मी तुम्हाला लवकरच कळवेन.
पळा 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 पळा, भागो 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 भागो, जल्दी भागो जल्दी भागो जल्दी भागो,
जल्दी नाही बघू शकत.
जल्दी नाही भागू शकत का बरं? टिफिन कसा होता बा? टिफिन छान होता.
हा.
पळाला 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 शिवचरण पळाला बाथरूममध्ये. रात्रीची कढी जास्त केली होती आणि तीच उरली, आज मी तेच खाणार आहे. काही होत नाही, शिळं उरलं तर खायला आपल्यालाच खावं लागतं, दुसरं कोणी येत नसते खायला.
कालच्या व्लॉगला मी प्रॉमिस केलं होतं साडी कलेक्शन किंवा ज्वेलरी कलेक्शन शेअर करेल, पण मंडळी एक गोष्ट, काल तर मी एनर्जेटिक होते, म्हणजे खूप एनर्जी होती अंगामध्ये, कारण देवीचा पहिला दिवस आणि खूप पॉझिटिव्ह फील करत होते. पण एक गोष्ट मी विसरले की परवाच्या रात्री माझी काय प्रवासामुळे थो थोडी का असं ना शेड्यूल आपला चेंज होतो. तर मला आज ना थोडं लवकर झोपायचं होतं, पण मला वाटत नाही की ते शक्य होईल, पण तरी मी प्रयत्न केला की <coughs> घरातले कामं सगळे आवरून घ्यावे आणि आपलं ज्वेलरी किंवा साडीचं कलेक्शन तुमच्याबरोबर शेअर करावं. पण माफी असावी, ना साडी ना ज्वेलरी कुठलंच कलेक्शन आज मी शेअर करू शकत नाही, कारण मी शूटच नाही केला. पण मी नक्की प्रयत्न करते की उद्याच्या व्लॉगमध्ये मी नक्की शेअर करेल, दोन्हीपैकी एक कलेक्शन शेअर करायचं. आणि संध्याकाळी सहा नंतर सात नंतर तर मी मोस्टली शूट करणारच नाही आज, मी असं ठरवलं आहे. तर घरातलं सगळंच काही आवरून घेतलं आणि कसं असते ना, संध्याकाळ झाली की म्हणजे झाडू मारायचं नाही, त्यामुळं पटकन सहा वाजायच्या आधीच घरातलं सगळं आवरायला घेतलं तरी मला सहा वाजून दहा मिनटं झालेच होते सगळं झाडून लोटून काढायला. बाहेरचं पण काढावं लागतं, हे डॉगला किती पण नाही म्हटलं तर ती येतेच येते, पण असो तिला आपल्या घरी सेफ फील होतं हेच महत्त्वाचं आहे. तर संध्याकाळी आरती करून घेतली मी आणि वैशूनी. शिवचरणचं काही मूड मूड स्विंग्स होत होते त्याचे, तर तो सारखा आत बाहेर आत बाहेर करत होता. माझ्या वैशूला खूप हौस आहे आरती पूजा हे ते करायचं, तर तिलाच मी म्हणते की तूच आरती करत जा.
हा कधी आला आतमध्ये? तू कधी आलास? तू कधी आला आतमध्ये? तुला यायला अलाउड नाहीये, तुम्ही दोघं भांडता.
नाही भांडत.
हा घे, जाऊ दे, असू दे. आशीर्वाद, आशीर्वाद आहे तुला, आशीर्वाद, देवीचा आशीर्वाद.
तिला पण दे ग. होता
Good boy.
सगळं झालं, देवपूजा वगैरे झाली, दुसरीच माळ होती, पण बाहेर कोणी दांडिया खेळत नव्हतं गल्लीमध्ये. तर माझे मुलं लागले होते पाठीमागे की आई दांडिया खेळ, दांडिया खेळ.
मला पिंक पाहिजे, मला पिंक पाहिजे.
खेळ दांडिया. हा, तू इथं ये, तू इथं ये. हा, ओके. हा, चल. कसं?
नाही नाही, असं एक दांड्या घेऊया अगं जसं आपण दांड्या पकडतो ना तसं ते फक्त हाताने क्लॅप करायचं.
हा, ठीक आहे, ठीक आहे. ओके ओके, दांडिया. पण असं करूया ना.
हा तेच.
हा हा, वन वन नको, हाताने हाताने हाताने.
अरे अरे हे घे ना, आता हाताने पाहिजे, हाताने हाताने नाही पाहिजे.
थांब ना शिवचरण.
आई हे मग
थांब, हे बघा ताई आणि मी कसं करतो, मग आपण दोघं करूया. ओके वैशू, थांब थांब. वन टू थ्री गो. थोडी जवळ ये ना, दिसत नाही. One two three go. हा, गोल फिरूया.
हे बघ, काय एकदा सांगून देते मी तुला. आपण एकदा असं आणि असं केल्यावर
अरे नाही, गेला असं घे, तू घे, असं असं हे दोन्ही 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 दोन्ही.
हम्म.
नको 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 करू. One two three start.
हम्म, ठीक आहे.
चरण बाळा, आम्हाला खेळू दे ना. हे घे पकड. आता येऊ नको फ्रेम फ्रेममध्ये म्हणजे.
हा.
One two three start.
तर माफी असावी, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच आहे. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा.